राज्यातील काही भागात पावसाला पोषक स्थिती कायम आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. विदर्भात उन्हाचा चटका चांगलाच वाढलाय, तर अकोला येथे राज्यातील सर्वाधिक चव्वेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. हवामान विभागाने कोल्हापूर, सातारा, सोलापूर आणि सांगली तसंच बीड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिलाय. चंद्रपूर, अमरावती आणि अकोला जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. तर जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात आज आणि उद्या तर काही ठिकाणी उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज आहे. सोलापूर, परभणी जिल्ह्यात उद्या तर लातूर जिल्ह्यात बुधवारी आणि गुरुवारी, तर धाराशिव जिल्ह्यात बुधवारी आणि गुरुवारी, अमरावती जिल्ह्यात शुक्रवारी, चंद्रपूर जिल्ह्यात गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारी पावसाचा अंदाज आहे. तर गडचिरोली, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात शनिवारी तसंच नागपूर, वर्धा जिल्ह्यात शुक्रवारी, तर वाशिम जिल्ह्यात गुरुवारी आणि यवतमाळ जिल्ह्यात गुरुवार आणि शुक्रवारी तर काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर दुसरीकडे दोन दिवसात विदर्भात उन्हाचा चटका चांगलाच वाढला होता. अकोला येथे राज्यातील सर्वाधिक चव्वेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. ब्रह्मपुरी येथे त्रेचाळीस पूर्णांक आठ अंश, चंद्रपूर आणि अमरावतीत त्रेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यातही बेचाळीस अंशापेक्षा अधिक तापमान होते. राज्यातील इतर भागातही तापमान एक्केचाळीस अंशाच्या दरम्यान पोहोचलंय.